राजधानी पणजी अमली पदार्थाचा अड्डा बनत असल्याचा आरोप होतोय माजी महापौर उदय मडकईकर यांनी यात मोठी टोळी असल्याचा संशय व्यक्त केलाय से नो टू ड्रग्स नो स्मोकिंग आणि थोडश्य केशी करताय वर्षान एकदा रॅली काढता आणि थोडे मोदी केशी जाता पण आय जर पैसेच लोकांक गोय दिसता दम मारो दम दम मारो दम आमची युवा पिढी हा पण ती मातशी थोडी बरबाद झालेली असा एक शतू हा पण हांगासर सांचे दनपारचे न्हू जाल्यार खूपशे ग्रुपान भुरगे बसलेले असतात आणि ते स्मोक करतात तो स्मोकचा वास तो गांजा नांज्याचे असो वास येतात ते केना केन्ना पेट्रोलिंग हंगासर कुठलेशे चोलात भोंवता त्यांना आमकां कळटा की बाबा हे गांजा कितें ओडटा आणि हे गांजा एक पी हा पण हे ॲबिचल असतात कारण कित्याक फाटी एक त्यांच्या कामपाली केस जाल्ली आणि ती केस त्यांना जे आता ते खं आता खबर ना पोलिसांक पोलिसांटले सोदूक वत जर खं असता पण ते ती बारीक बारीक वस्ती विकता आणि लो विचारता बाबा तुम्हाला गांजा जाय काय म्हणून आणि तीच सप्लाय करपी असता हांगासर दुसरं कोण नसना तसेच थोडे नेपालचे ने आहात पण ते भुरगे भरगे ये हांगासर सप्लाय करतात कामांक कामांना कोणागेर त्यांना खबर हा ही जर गांजा बी किती पैसे पास मेळटा हा गोवा सरकाराकडे मागता किती की तेंच्यानी हांगासर पेट्रोलिंग करचे कारण रातच्यो सांजच्यो पयशेच न्हू जाल्यार हांगासर मोटरसायकली येता हेजेर तशी मोटरसायकली येवपाक जायना तरी भुरगीं हांगासर मोटरसायकली घेवन येता हे साडे स सो, स नंतर जर हांगासर तर पोल्त मारीत जाल्यार खुबशे भुरगे मेळटले स्मोक करता पळय ते ज्यो केशी आहा पळय ते स्मोक हांगासर करचे अशें हांव गोवा सरकारा कडेन मागतां पुलीस म्हणटा आमी पेट्रोलिंग करता जर पेट्रोलिंग करता जाल्यार तेंकां कित्याक मेळना तेंकांय मेळपाक जाय अशें म्हाका जर दिसता ते जर पेट्रोलिंग कर तेंकां मेळपाकूच जाय आणि त्यांच्या पेट्रोलिंग लेडिसा घेऊन करते कारण चोड मोदी लेडीजी असतात पहिली गांजा या बी फक्त कोस्टल बेल्टानूच आम्ही मेळटा म्हणून आयकल्ले जेव्हा हा मेयर आशिल् जे बारा तेरा वर्सां कांपालार जी जे यार्ड कसे आले पायपांवरले थं थं एक दोन तीन झोपड्यो काढून ही एक वस्तीच कशी झाली आणि तुम्हाला कोणी सांगितले की हा ड्रग्स अवेलेबल असा म्हणून ड्रग्स मेळटा म्हणून हा पर्सनल थंडी रातो एक दीस व्हरीफाय कर रेट मारच्या मधली पोहोच आणि कौन्सिलर असं त्यावेळे कसं धडलो गिरायक कसं करून धाडलं शेवट त्यांच्यानी एक ते पाचशे का सशे रुपयांना जेव्हा पुडी दिली दोन पुडो काही पुडी दिली ते खात्री पडली की हा हंड्रेड पर्सेंट आम्ही दुसऱ्या दिसा सगळे कॉर्डिनेट करून पोलिसांनी सगळे ते केले थंचे काढले सगळी पायपां काढली सगळी पण आता सगळे सगळे साफ केले आणि जे जे असले त्यांच्याकडे त्यांचे बँक पासबूक पॅन कार्ड त्यांचेकडे कितकेशे दाईक मोबाईल ज्या जा जाग्यावर झोपडी आता लाईट ना काय ना थंय त्यांचे मोबाईल वीथ फुल चार्ज केल्ले मोबाईल असे आणि भुरगे लहान भुरगे म्हणजे जे भुरग्यांक यूज करता म्हणजे भुरग्यांक धाडटा ते म्हणजे सगळे बसता ते की कॉलेजीचे भुरगे येताले मागीर टॅक्सीवाले येताले असे करून तो एक जालो तो अड्डो हांवें डिस्ट्रॉय केलो आता मागे ते रोखडेच ते गँग एक पाच स महिन्यांनी आम्ही सारखे करून दोन चार महिन्यांनी गँग चर्च स्क्वेअर आणि खाय भोमाणे विकपचे ना ते भोमाडे विकपाक सुरवात केली आणि ड्रग्स सगळीकडे म्हणजे पणजेन जी, जी जी एरिया असते ते जाण असता खेळ करूंक जाय आणि ल्हान ल्हान भुरग्यांक घेवन ते खाडे हांडेर मारता आणि थंय लोकांक कितें दिसता हे बोमाडे विकता ल्हान भुरग्यां खातीर भीक मागता म्हणून पण हे भीक मागपास नावात हे आणि हे एक ऑर्गनायज व्हडलें गँग हे त्यांना म्हाका दिसना हे बायलांक इतके गट्स डेरींग असतं म्हणून हे तरी एक रॅकेट असा आणि हे रॅकेट परत वयर सरला हांवें आयकलां की परत हे ज्या जाग्यार कॅसिनोचे एरिया आनी आणि जाग्यार ट्युरिस्ट येतात हे परत हे सगळे हे बोमाडी पाय नाव बीगाय नावार हे सगळे परत ट्रग्स हे रॅकेट परत चालू असा माझी रिक्वेस्ट आहे पुलिशेक आणि डी जी पीक की हेजेर एक्शन घेवची पणजेक आमची एक सिटी आणि एक लोक गोयकारनी नी सुद्धा लोक कामा निमित्त पणजेन येतात आणि आज भुरगे जे ह्या व्यस्तांक लागतं भुरगे समजे एक फ्युचर लोकांचा भरग्यांचं पिड्ड्यार जाता हो पिड्ड्यार धावतो येऊन परत हेजेर एक्शन घेऊची परत स्ट्रीक हेजेर हे घेवची हे तुम्ही वोमाडे विकता भी भीक मागता म्हणजे काकूट करपाक गरज ना हे फुल तेच गँग हांवें पळला सगळे तेच गँग हे सगळें सगळें गँग परत एक्टिवेट झाला हेजेर हांव मागता गोर्मेंटाकडे हेजेर पुलिशे सांगू होम डिपार्टमेंटां सांगून पुलिशेक सांगून हे परत एक्शन म्हणून गांजा गांजा व पणजे सारख्या शहरात मेळाप खूप सोपं झाला अशीच एक गजाल घडलेली काय वर्षां पहिली कामपाल हांगा ग्राउंडार आणि जे गांजे एकपी लोक असलेले ते बोमाडे जे घेऊन भोवतात ते लोक हांगा तेंचे कडल्यान गांजे सापडला गेलो पोलिसांनी तेचे चौकशी करून त्यांना ॲरेस्ट केले त्याच्यानंतर मागे अजूनपासून हे प्रकरण गांजाचे चालूच असा आणि जे इकपी जे लोक पहिली असलेले तेच लोक आजून आमक नजरेक हा आणि आता ते लोक फेरीबोटीकडे पणजे जी, जी फेरीबोट असा थं राहून गांजे सप्लाय केले वत्र सांच्या टायमार किंवा रातचे लेट हे प्रकरण अजून चालूच असा कसिनोन जे टुरिस्ट येतात जे काही हांगाचे नेपाली आहात त्यांना सप्लाय केले हे नेपाली पासून इन्वॉल्व असा असोच आमकां आयज एक कोण वॉकिंग करताना एक मेळो आणि त्यांनी आमकां सांगलें की आम्ही त्यांचारले तर आमकां सांगलें की हो गांजाच्या प्रकरण हांगा सांजच्या टायमार रातच्या टायमार खूप तरेन चालू हाचेर खंय तरी पोलिसांनी कडक कारवाई करची व गांजे जो विकता कडेन कांयच एक एक, एक किलोमीटर अंतराचे पोलीस स्टेशन आसा आमका प्रश्न एक प्रश्न पडता की अजून पासून हांचे पोलिसां किया कारवाई करिना हजे एक कडक कारवाई करून पोलिसां त्यांना चौकशी करून त्यांना अरेस्ट करचे अरेस्ट करपाक जाय अशीच आम्ही तुम तुमच्याकडे एक नवी नवी अपडेट हाडीत रावतले पळत रावा इन गोवा हो।